करू आरती, करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात. साडा रांगोळी करुणी दारात, साडा रांगोळी करुणी दारात. हिला पूजा ग थाटात, हिला पूजा ग थाटात. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात. केना गाडा शेवंतीचा मान, केना गाडा शेवंतीचा मान. कशी सोबती फुलवात समईत, कशी सोबती समईत फुलवात, कशी सोबती फुलवात समईत. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात. हिरवी साडी ग सोबती अंगात, हिरवी साडी ग सोबती अंगात. कसा गुलाल सोबत भांगात, कसा गुलाल सोबत भांगात. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात. हिला निवेद करू ग पुरण पोळीचा, हिला निवेद करू ग पुरण पोळीचा. हिला जेवायला वाढू ग चांदीच्या ताटात, हिला जेवायला वाढू ग चांदीच्या ताटात. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात. मोक्ष विडा ग देऊया मुखात, मोक्ष विडा ग देऊया मुखात. आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात. लक्ष्मी माते की जय हो, गौराई माते की जय हो.